Audio Jungle. Audio Jungle.
अवैध रेती वाहतूक करणारे नंबर नसणारे टिप्पर जप्त. रात्रीची गस्त घालत असताना साखरखेर्डा पोलिसांनी केली कारवाई. रेतीची अवैधपणे वाहतूक करणारे नंबर नसणारे एक टिप्पर साखरखेर्डा पोलिसांनी जप्त केले आहे. साखरखेर्डा पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन करेवाड हे आपल्या सहकाऱ्यांसह रात्री गस्त घालत असताना त्यांना नंबर नसलेले रेतीची वाहतूक करणारे एक टिप्पर आढळून आले. पोलिसांनी वाहन चालक अक्षय अनिल देशमुख, राहणार साखरखेर्डा, याला टिप्परमधील रेतीच्या रॉयल्टीबाबत माहिती विचारली असता त्याच्याजवळ रॉयल्टी नसल्याचे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी बारा लाखाचे टिप्पर व सोळा हजार रुपयांची रेती असा एकूण बारा लाख सोळा हजार रुपयांचा ऐवज जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. सोळा ऑगस्ट रोजी रात्री ही कारवाई करण्यात आली.